मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शिर्डी के साईबाबा हा एक चित्रपट आला होता. या चित्रपटात एक सत्यवचन जे साईबाबांच्या तोंडून होतं ते अगदी असं वाटतं की यात काही चुकीचं नाही किंवा ते सत्यवचनच आहे. साईबाबा असं म्हणतात की इंसान आवागमन का चक्कर जानते हुए भी अनजान बनता है, जो आया है वो जाएगा, चाहे साई हो चाहे दास. याचा अर्थ जो जन्माला येणार त्याचा मृत्यू हा अटळ आहे. मात्र एखाद्याचा मृत्यू जर धक्कादायक झाला किंवा एखाद्याची एक्झिट आयुष्याची धक्कादायक किंवा दुर्दैवी झाली तर निश्चितपणे मनाला एक हळहळ लागते, एक असं वाटतं की या माणसासोबत असं का घडलं. नमस्कार, मी अमित जोशी दैनिक वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज तुमच्या समोर आलो आहे. आज सकाळी सकाळी एक शोकांतिका म्हणा किंवा अशी एक बातमी येऊन धडकली दुर्दैवी, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात निधन झालं. सध्या निवडणुकीची रणधुमाळी आहे. Ajit Pawar गेल्या दीड दोन महिन्यापासून सतत महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी दौरे करत होते. त्यांचा आज बारामतीमध्ये दौरा होता, त्यांच्या चार सभा होत्या. त्यासाठी मुंबईवरून ते आपल्या सहा जण पाच जणांना घेऊन एकंदरीत सहा जण विमानामध्ये बारामतीला गेले. जाताना लँडिंग होताना काही तांत्रिक बिघाड झाला आणि हा मोठा दुर्दैवी अपघात होऊन त्यात Ajit Pawar यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. या मृत्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त झाली. काही महाभाग आहेत ज्यांनी सोशल मीडियावर खूप एक अशा पोस्ट टाकल्या की कोणालाही वाईट वाटेल. मला असं वाटतं की जिवंत असेपर्यंत राग असावा, रुसवा असावा, एकमेकांवर आरोप असावे, प्रत्यारोप असावे, पण जर एखाद्याचं निधन झालं तर त्याच्या मागे एखाद्या सोशल मीडियावर पोस्ट टाकणं म्हणजे हे निर्लज्जपणाचं सर्वात मोठं लक्षण आहे. कारण कोणीही संपूर्ण आयुष्यभर अमर राहणार असा पट्टा घेऊन कोणी आलेला नाही. जो येणार तो जाणार. Ajit Pawar हे अनेकदा वादग्रस्त ठरले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले अजितदादा हे बारामतीमधून सतत पाच ते सहा वेळा आमदार म्हणून निवडून आले. त्यांचं एक स्वप्न होतं आयुष्यामध्ये की मुख्यमंत्री व्हायचं, पण ते कधी पूर्ण झालं नाही. उपमुख्यमंत्री पदापर्यंत ते गेले. जसं आपण म्हणतो की अजितदादांनी भ्रष्टाचार केला, अजितदादा वादग्रस्त बोलले, अजितदादांनी गद्दारी केली शरद पवारांशी, हे त्यांच्या जर काही बाजू ज्या त्रुटी आहेत त्या बाजूला ठेवल्या तर अशा अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या नावाने आहेत की ज्याचा बोध म्हणा किंवा ज्यांचा आदर्श हा आजच्या तरुण राजकारण्यांनी घेतला पाहिजे. राजकारणामध्ये Ajit Pawar स्पष्ट वक्ता. मी Ajit Pawar यांना एकदाच भेटलो, अगदी छोटीशी गंमत सांगतो, मी त्यांना एकदाच भेटलो. त्यांनी मला वेळ दिलेली भेटण्यासाठी त्यांच्या बंगल्यावर सकाळी नऊ वाजता. सी लिंकवर येईपर्यंत नऊ वाजले. त्यांच्या पी एचा फोन आला की अहो तुम्हाला नऊची टाइम दिली आहे अजितदादांनी, तुम्ही अजून आलेला नाही. मी म्हटलं मी सी लिंकवर आहे, मला अजून अर्धा तास लागेल. हा ठीक आहे तुम्ही या. मी साडेनऊला गेलो. साडेनऊ ते साडे अकरा मी त्यांची वाट बघत बसलो, त्यांनी मला आत बोलवलं नाही. पत्रकार असून देखील मी कोपऱ्यात बसलो होतो. शेवटी एक दोन तासानंतर त्यांनी मला आत घेतलं आणि त्यांनी असं मला सांगितलं की तुम्हाला मी सकाळी नऊचा टाइम दिला असतं, काय असतं, मला भेटायला येणारे कार्यकर्ते हे महाराष्ट्राच्या विविध भागातून लांबून आलेले असतात, ताटकळत बसले असतात, त्यामुळे जी मी वेळ देतो ती जर तुम्ही पाळत नसाल तर मी पण तुम्हाला वेळ देणार नाही. म्हणजे इतके शिस्तप्रिय आणि स्पष्ट वक्ते जे नेते आहेत राजकारणामध्ये त्यातले अजितदादा पवार. अजितदादा पवार यांना जर तुम्ही बघितलं तर हसतमुख, जेव्हा जेव्हा त्यांनी भाषणं केली, तुम्ही त्यांची भाषणं काढून बघा, ते हसतमुख होते, एखादा विनोद मारायचे, जिथे रागवायचं तिथे रागवायचे. प्रत्येक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं त्यांना नाव माहिती असायचं आणि त्यामुळेच ते राजकारणात टिकले आणि इतके पुढे आले. त्यांच्या काही गोष्टी जर सोडल्या की जसं भ्रष्टाचार झाला, सकाळचा शपथविधी असेल, त्यांनी पवारांची साथ सोडली, या गोष्टी राजकारणात घडत असतात. कारण शेवटी राजकारण आहे, प्रत्येकाची एक महत्वाकांक्षा वेगळी असते, प्रत्येकाला आयुष्यात पुढे यायचं असतं, खास करून राजकारण्यांना. त्यामुळे Ajit Pawar यांनी जे काही केलं असेल ते त्यांच्या महत्वाकांक्षासाठी केलं असेल. मात्र तरी देखील अजित पवारांचे जे स्वभाव आहे म्हणा, त्यांची व्यक्तिरेखा आहे, त्यांचं नेतृत्व आहे, त्यांचं वक्तृत्व आहे, ते निश्चितपणे दखल घेण्याजोगं आहे. आज अचानकपणे कोणाच्याही ध्यानीमानी नसताना प्रचारासाठी बारामतीत गेलेल्या अजित पवारांचा अशा पद्धतीने एक्झिट व्हावी किंवा अशा पद्धतीने धक्कादायक त्यांचा मृत्यू होणं हा देखील संपूर्ण महाराष्ट्राला लागलेला एक धक्का आहे. आणि अनेक जण, मग त्यांचे कार्यकर्ते असू दे, त्यांचे कुटुंबीय असू दे, त्यांच्यावर निश्चितपणे त्याचा मोठा परिणाम झाला आहे. असं म्हटलं की पवार कुटुंबियामध्ये सर्व उद्ध्वस्त सध्या तरी झालंय, राष्ट्रवादीच झालंय, तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण Ajit Pawar एक उमेद होती त्यांची, राष्ट्रवादीची असू दे, दोन्ही राष्ट्रवादींची किंवा त्यांच्या कुटुंबियांची असू, एक उमेद होती, ती उमेद आज तुटलेली आहे. आकस्मिक असं त्यांचं निधन झालेलं आहे. मी हेच म्हणेन की दैनिक वृत्त दिनांकतर्फे आणि मी अमित जोशी म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.